Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शनिवार आणि आज आहे चंपाषष्ठी. यामुळे या दिवशी आपण काही सेवा केल्या, उपाय केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता बघा, आपल्याला माहीतच आहे दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवही सुरू झाला आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस नवरात्र असतो. हा जेजुरीला उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा आणि जल्लोषात साजरा केला जातो. चंपाषष्ठी सात डिसेंबरला शनिवारी आहे, म्हणजे आज आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखले जाते. भगवान शंकराच्या अवतारापैकी ही एक आहे. हा सण प्रामुख्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये साजरा केला जातो. खरं तर मणी व मल्ल नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला होता. सह्याद्री पर्वताच्या पर्वताच्या रांगावर जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरी गड या नावाने प्रचलित झाला. मणी व मल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्ठीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी. हा विजय झाल्यानंतर देवांवर चाफ्यांच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजे चापवृष्टी झाली. त्यामुळं या दिवसाला चंपाषष्ठी असं नाव दिलं गेलं. हे युद्ध करताना जे आयुध वापरलं जातं ते म्हणजे खडक, त्याला आपण खंडा असं म्हणतो, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले. आणि काही ठिकाणी असं म्हटलं जातं की खंडोबा नावाचे ऋषी होते, त्याने देवाला मणिमल्लांचा बंदोबस्त करायला सांगितला होता आणि म्हणून खंडोबा हे नाव पडले. आता आपल्याला या चंपाषष्ठीच्या दिवशी काही सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहेत. कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक आपल्याला अडथळे असतात, संकटे असतात आणि त्या संकटांचा वेग कमी करण्यासाठी आपल्याला ही उपाय करायचे आहेत. आपण मेहनत नेहमीच घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख दूर होण्यासाठी या दिवशी काय उपाय करावेत, कोणत्या सेवा करावेत हे जाणून घ्यायचे असेल. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा जय मल्हार नक्की लिहा. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठलेलंच आहोत, अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करत असतो तर ती खूप फलदायी ठरत असते. कारण की या काळांमध्ये वातावरण देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये आपलं लक्ष लागत असतं. आता आपल्याला दिवशी काय करायचं आहे, आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. म्हणजेच काय, तर हा उपाय करताना आपल्याला काही वस्तूसुद्धा घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे ती दूर होईल. मग समजा मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे गुण मिळत नाहीत किंवा त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावरती आहे, अशा ना अनेक समस्या आपल्यासमोर असतात. आणि अशा वेळी आपल्याला काही सुचत नाही, कधी आपल्याला नजरबाधाही झालेली असते, त्यामुळे या सर्व समस्या देखील उद्भवत असतात. अगदी आपली कोणतीही इच्छा असेल तरी हा तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही गहू, बाजरी, तांदूळ, मूग असेल, मटकी असेल अशा प्रकारचं सप्तधान्य तुम्ही घेऊ शकता. हे घेतल्यानंतर आपल्याला प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचं आहे. मग घरातील मोठी व्यक्ती असो, लहान असो किंवा कुणीही असो, या उतरवताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली आहे, याच्या मागे जी काही इडापिडा लागली असेल, संकटे असतील, आजारपण असतील तर ते दूर होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. अगदी प्रत्येक व्यक्तीवरून आपण ते उतरवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घेणे जर शक्य नसेल तर कमीत कमी घरामध्ये जी पण व्यक्ती आजारी आहे किंवा ज्या व्यक्तीला अनेक संकटांचा सामना करावा लागत असेल तर त्या व्यक्तीवरून किंवा आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषावरून तुम्ही हे उतरवले तरी पण चालेल. आता त्याच्यानंतर आपल्याला दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घरावरून देखील हेच सप्तधान्य आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा लागलेली असेल तर माझ्या घरावरून ही सर्व संकटं दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. माझ्या घराची प्रगती व्हावी. आणि आता या यानंतर हे सप्तधान्य आपण थोडा वेळ घराच्या बाहेर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे धान्य घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आणि त्या तांब्यामध्ये पाणी टाकत असतो तेव्हा आपण गंगा नदीचं स्मरण करायचं आहे, कारण हर हर गंगे म्हणत आपण त्या तांब्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला थोडीशी साखर देखील त्याच्यामध्ये घालायची आहे. थोडीशी साखर टाकल्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहेत आणि मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आणि आता आपण हा जो काही दिवा घेत आहोत तर दिवा आपल्याला चौमुखी घ्यायचा आहे. कणकेचा दिवा जर तुम्ही बनवणार असाल तर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून आपल्याला घ्यायचा आहे. मोहरीचं तेल घालायचं आहे, काळे तीळ घालायचे आहेत आणि हे सर्व घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. मग जिथं पण जवळपास पिंपळाचे झाड असेल तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा अगदी एखाद्या मंदिरामध्ये, मंदिराच्या बाहेर देखील पिंपळाचे झाड असेल तिथं तर देखील गेला तरीही चालेल. हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये, यज्ञामध्ये पिंपळाच्या झाडाचं वेगळं महत्त्व असतं. पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्वसुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती बनवल्या जातात. खरं तर आपल्याला विविध रोगांपासून बरे कर अनेक वृक्ष करत असतात. पिंपळाच्या झाडात स्वतः श्रीकृष्ण निवास करत असतात. श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी सांगितले आहे, अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थाम वृक्ष ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात देखील केले जाते, याचा सर्व अर्थ म्हणजे काय तर सर्व वृक्षामध्ये पिंपळ हा वृक्ष आहे. त्याच्यानंतर संत स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करत असतात. श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात. पिंपळाच्या झाडांमध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तसेच आता जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीही असते आणि म्हणून या पिंपळाच्या झाडावर आपले पूर्वज देखील वास करत असतात अशी मान्यता आहे. तर आता आपण पिंपळाच्या झाडाची ही पूजा सेवा करायची आहे. आपण सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे किंवा सायंकाळी जर शक्य नसेल तर तुम्ही दुपारी बारानंतर जरी पिंपळाच्या झाडाखाली ही पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता आपण जे काही सप्तधान्य घेणार आहे, आपल्यावरून उतरवून घेणार आहे, ते सप्तधान्य आपण प्रथम पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं आहे. आता ठेवत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाच्या मागे, माझ्या पतीच्या मागे जी काही अडचणी अडथळे असतील, संकटे असतील, जी काही इडापिडा नजरबाधा त्यांना लागलेली असतील तर ती दूर होऊ दे. माझ्या मुलाची पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर ते सप्तधान्य आपण पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचं आहे आणि जो काही चौमुखी दिवा बनवलेला होता तर त्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. खाली पडलेलं एक पान असलं तरी पण चालेल. त्या पानावरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायचे आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. तसेच थोडे काळे तीळ देखील आपल्याला घालायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि आता आपण भरपूर पूर्वजांचं देखील स्मरण करायचं आहे. आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होऊ दे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे हे देखील पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. तसेच आपण पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील करत राहायचा आहे. तसेच ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा देखील अकरा वेळा जप करा. आता आपल्या पूर्वजांचे, शनिदेवाचे आणि भगवान विष्णूंचे स्मरण हे करायचे आहे. यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ आपलं डोकं टेकवायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती इच्छा असेल किंवा मनोकामना तर ती त्या झाडाला सांगायची आहे. आता हे तुम्ही झाडाला सांगितल्यानंतर त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आणि आता हा उपाय करून झाल्यानंतर आपण आपला डायरेक्ट घरी जायचं आहे, कुठे मध्ये थांबायचं नाही. नाहीतर मग आपण जी काही उपाय करतो, सेवा करतो तर ती फलदायी ठरत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.